हॅलो डिअर फॅमिली, सकाळ झालेली आहे आणि कामाला सुरुवात झालेली आहे. तर आज मेथीची भाजी करते. तर काल छान मेथी निवडून घेतली, धुवून ठेवली होती रात्री आणि मस्त अशी ती मोकळी झालेली आहेत पानं आता. आणि आता चला आपण फोडणी करूया. तर फोडणीमध्ये मी फक्त जिरे घालणार आहे. तेल तापलं आहे, तो तुम्हाला दिसत असेल. हिंग, त्याच्यानंतर थोडासा मिरचीचा ठेचा, आलं लसूण पेस्ट ठेचूनच घेतले होते आलं लसूण. झटपट भाजी बनवणार आहे, पण थोडंसं व्हेरिएशन करणार आहे, ते आपलं नेहमीप्रमाणे असतंच. तर आता याच्यामध्ये हे थोडंसं तेलावर परतल्यावर यामध्ये आपण घालतोय कांदा. कांदा परतून घेऊया. कांदा आता परततोय, याच्यामध्ये थोडंसं अगदी थोडी हळद घालणार, अगदी जास्त नाही. नाही घातली तरी चालते पालेभाजीला, पण मी थोडीशी घालते. कांदा थोडासा परतलाय. आता याच्यामध्ये मी घालतीये मूग डाळ, जी काल रात्रीच भिजवली होती. मस्त मूग डाळ, छान स्वाद येतो यांनी आणि पौष्टिकता वाढते भाजीची. सगळं असं मिक्स करून घेऊ आणि थोडी मूग डाळ शिजवून घेऊ. बाकी गणपती काय म्हणतायत? गणपती जोरदार चालू आहेत, गणपती उत्सव.
वो काला एक बांसुरी वाला सुध बिसरा गया मोरी रे, सुध बिसरा गया मोरी. माखन चोर जो नंद किशोर, माखन चोर जो नंद किशोर, कर गया मन की चोरी रे, सुध बिसरा गया मोरे.
आता इथे मीठ घातलंय थोडंसं मी आणि हे परतून घेतेय. आता आपण यामध्ये मेथी घालूया. मस्त छान साफ करून घेतली आणि धुवून घेतली. डायरेक्ट मी चिरत नाही, डायरेक्ट अशीच तोडलेली पानं जी असतात ती घालतीये. आणि आता आपण ही भाजी अशी शिजवून घ्यायची आहे एक 5 मिनिटात. आता जरी अशी कढई भरती वाटत असली पानं तरी ती बसून जातात. खूप कमी होते ही भाजी, त्यामुळे मी बाकीचं मटेरियल जास्त घालते. तर अशी मिक्स करून घेऊया जरा. 2 मिनिटं परतल्यावर पहा भाजी किती कमी झाली आहे. पालेभाज्यांचं असंच असतं, दिसताना दिसतात एवढ्या आल्या आणि केल्यानंतर एवढ्याशा होतात. आणि मीठ पण मी थोडं कमीच घातलंय, कारण पालेभाजीला मीठ कमी लागतं, नाहीतर खूप खारट होतात त्या. आता हे एक 2 मिनटं मी परतून घेतेय. फक्त ही भाजी मी झाकून नाही ठेवणार, झाकून ठेवली की ही भाजी कडू होते, त्यामुळं ही अशीच शिजवायची आहे. आता भाजी एक 2-3 मिनटं ही वाफवून घेतली आहे. या स्टेजला थोडीशी साखर अगदी घालतीये, अगदी चवीपुरती, जास्त नाही. आणि माझ्याकडे हे होतं थोडंसं पनीर, सो हे पनीर मी थोडंसं असं मॅश करून घेतलं आहे, अगदी थोडं होतं, त्यामुळे म्हटलं चला आपण थोडंसं व्हेरिएशन करू. पनीर घालतीये आणि परततीये. मेथी डाळ पनीर कशी वाटली भाजी? आणि मग शेवटी आपला टमॅटो तर आहेच. लिंबू पिळण्याने किंवा टोमॅटो घालण्याने यातलं जे लोह असतं ते आपल्याला लवकर मिळतं, लवकर ॲब्सॉर्ब होतं बॉडीमध्ये, त्यामुळे हे असे पदार्थ घालायचे. चला आता मस्त शिजवून घेऊया. आणि थोडासा किचन किंग मसाला घालते मी, अगदी थोडा फ्लेवरसाठी. आणि मस्तपैकी परतूया. झाली आपली भाजी तयार. कशी वाटते? टेम्पटिंग. तुम्ही पण नक्की अशी करून बघा आणि कशी वाटते मला नक्की सांगा. तर चला भेटूया छानशा अशा पुढच्या ब्लॉगमध्ये. Take care. मस्त राहा, स्वस्थ राहा. Bye bye.